माणसाने आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे सुविचार जमा करून ठेवलेले आहेत, कोणी अविचार करून ठेवले असतील. तुकाराम महाराजांनी एवढं सांगितलेलं आहे की क्षणोक्षणा हाची करावा विचार, तरावा या पार भवशी. या भवसागरातून तरून जाण्यासाठी, दुःखातून तरून जाण्यासाठी बाबांनो क्षणोक्षणाला विचार करा. कारण काय असतं, विचार तर अविनाशी आहे, विचार अमर आहे, विचार कधी न संपणारी बाब आहे, पण आयुष्य संपत आहे. मनुष्य आहे, मनुष्य संपतो, विचार संपत नाही. विचार आपण गेल्यानंतरही राहणार, आपण आहोत त्यावेळी असते आणि आपण नव्हतो त्यावेळी सुद्धा विचार होता. म्हणून विचाराला अमर म्हटलेलं आहे. आध्यात्मिक भाषेमध्ये विचार म्हणजे ज्ञान. आणि समाजामध्ये, धर्मामध्ये, संस्कृतीमध्ये ज्ञानाला जास्त महत्व आहे. अविचाराला, अज्ञानाला काहीही महत्व नाही. म्हणून ज्यांनी आपल्या जीवनामध्ये विचार साठवून ठेवलेले आहेत असे लोक धन्य आहेत. स्वतःच्या प्रती चांगला विचार करा, दुसऱ्याच्या प्रती सुद्धा चांगला विचार करा. माणसाच्या जीवनामध्ये ज्यावेळी स्वार्थ येत असतो आणि स्वार्थी माणूस फक्त आपल्यापुरता विचार करतो, तो सीमित विचार करतो, लिमिटेड विचार करतो, मर्यादित. आणि जो माणूस परोपकारी असतो, ज्याच्या जीवनाला काहीतरी अध्यात्माचे संस्कार असतात, तो आपल्या स्वतःचा विचार करून इतरांचा सुद्धा विचार करतो. माझं भलं व्हावं ही त्याच्याजवळ वृत्ती असते, तर माझ्या सोबतचे इतर आहेत त्यांचंही सुद्धा भलं व्हावं, हा निस्वार्थी माणूस आहे. स्वार्थी माणसाची सीमित विचारधारा असते, त्याचे म्हणजे लिमिटेड थॉट्स असतात. त्याचा अर्थ आहे की सीमित विचारधारा आहे. पण सीमित विचारधारा करणारा माणूस स्वतःची प्रगती करत असताना त्याची प्रगती होऊ शकेल. प्रगती ही त्याच्या त्याच्या कर्मावर, कर्तृत्वावर असते, त्याच्या धर्माधर्माचा कोणताही संबंध नाही. आणि आपण जर शास्त्र मानणारे असाल तर त्याला प्रारब्ध असते आणि त्या प्रारब्धानं त्याच्याजवळ संपदा येईल, कधी त्याची संपदा राहणार नाही.
तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एका गावामध्ये उंच गढी होती. पूर्वीच्या काळामध्ये गड्या असायच्या. गढी म्हणजे एक संरक्षण होतं आणि गढीवरती गावाचा प्रधान मनुष्य होता. त्याचा जुन्या काळातला मोठं मकान, मोठा त्या ठिकाणी राजवाड्यासारखं मकान त्या गडीवर होतं. सावकारीचा धंदा करायचा, जमीन भरपूर, पैसा भरपूर. हळूहळू हळूहळू माणसाचं वय समाप्त होत असतं. आज आपण 4 वर्षाचे आहोत. आजचा दिवस गेला की 4 वर्षे एक दिवस आपल्या जन्मातून गेले. आपलं आयुष्य चोर पावलाने कसं निघून जातं हे कोणालाही कळत नाही. चोर पावलाने आयुष्य सतत निघून जात असतं. आणि आयुष्य जात असताना तुकाराम महाराजांनी सोप्या भाषेत सांगितलं, आयुष्य जात आहे पहा, काळ जपत असे महा, स्वहिताचा घोर वहा, ध्यानी राहा श्री हरी. आणि हिताच्या गोष्टी ज्यावेळी माणसाच्या समोर येतात त्यावेळी माणूस त्याचा विचार करत नाही. हिताच्या गोष्टी ज्यावेळी येतात, कल्याणाच्या गोष्टी ज्यावेळी येतात, माणूस विपरीत विचार करतो. आता आज चर्चा चालू होती आपल्या यात्रेला यायची, कोणी म्हणाला असं आहे, कोणी म्हणाला तसं आहे. आणि त्या पिरियडमध्ये तू स्वतःच नाही राहिला तर काय राहणार आहे? माणसाचा भरोसा आहे का? नाही. चांगल्या गोष्टीकडे माणूस विचार करत नाही. चांगल्या गोष्टीकडे तो स्वतःहून प्रतिबंध निर्माण करतो आणि त्याला चांगलं करावं असं वाटत नाही. त्याच्या पाठीमागे त्याची सद्बुद्धी नाही, लक्षात ठेवा. त्याची असद्बुद्धी काम करते आणि असद्बुद्धीमुळे आपण चांगल्या गोष्टीपासून वंचित राहतो. चांगल्या गोष्टीकडे आपला धाव नसते. वाईट गोष्ट करायची त्याच्यासाठी जायचं म्हणलं की माणूस एका चुटकीत तयार होतो. चला चला आम्ही सुद्धा येणार, गाडी घेऊन येणार म्हणतो, 4 माणसं आणतो सोबत. परंतु चांगल्या तुमच्या कल्याणाच्या हिताच्या गोष्टी आहेत तिकडे तुमची का प्रवृत्ती होत नाही? याचा अर्थ आहे की ते आपलं पाप असतं, पापाचं प्रारब्ध असतं. ते कधी सन्मार्गाला लावू देत नाही, सन्मार्गाकडे जाऊ देत नाही. ही आपली उणीव आहे, आपल्या कर्मातली उणीव आहे, आपल्या प्रारब्धातली उणीव आहे. एकेकाळी त्याचा बाप त्या व्यक्तीचा महान श्रीमंत सावकारी करणारा, लोकांना व्याज बट्ट्याचा धंदा द्यायचा.
मोठा बंगला होता, म्हणजे जुन्या काळातला राजवाड्यासारखं घर होतं. हळूहळू तो माणूस म्हातारा झाला, त्याला एकच पोरगा होता, एकच मुलगा होता. आणि ते नेहमी मुलाला सांगायचा, तो सावकार होता, सर्व होतं, श्रीमंत होता, पण विचार चांगले होते त्या व्यक्तीचे. तो म्हणायचा, बाळ मी इतकी कमाई केलेली आहे, तुला तुझ्या आयुष्यामध्ये आयुष्यभर जरी तू नाही कमाई केली तर तुझ्या 4 पिढ्या तरी त्या ठिकाणी खातील, एवढी कमाई माझी आहे, एवढी माझी कमाई. आणि मग तू काही फिकीर करायची नाही. आणि हे बघ, माणसाच्या जीवनाचा भरवसा नाही, कारण नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ. अरे ज्या धनाला तुम्ही चिटकून बसलेले आहेत ते धन तुम्हाला कोणत्या दिवशी धोका देईल हे सांगता येत. ज्या ऐश्वर्याला, ज्या घराला तुम्ही चिटकून बसलेले आहे, ज्या संपत्तीला तुम्ही चिटकून बसलेले आहे, एक दिवस भोगणारा, संपत्ती भोगणारा कधी जाईल सांगता येत नाही. तुमचं घर तसं राहील, जमीन तशी राहील, पैसा तसा राहील, पण भोगणारा निघून जाईल, लक्षात ठेवा. म्हणून जीवनाची एवढी मोठी अस्थिरता माणसाच्या जीवनामध्ये आहे, तरी सुद्धा माणूस चांगल्या विचाराला काय देत नाही, चांगला विचार करत नाही, चांगल्या विचाराला ग्रहण करत नाही, स्वीकारत नाही. तुम्ही तुमच्याशीच कधीतरी विचार करा, तुम्हाला तुमचे संपूर्ण आयुष्याचे गणित कळू लागतील. आयुष्य सोन्यासारखं मिळूनही आपण शेवटी त्याला गमावत असतो. जीवनाचं सोनं तर होऊ शकत नाही, तर माती होते, लोखंड सुद्धा म्हणत नाही मी. जीवनाची काय होते? माती होते. अरे ती माती सुद्धा राहत नाही, राख होऊन जाते. आणि ती राख सुद्धा राहत नाही, लोक उचलून म्हणतात विसर्जन करून टाका नदीमध्ये. म्हणजे तुमच्या पाठीमागचे लोक तुमचं एवढं मोठं अस्तित्व समाप्त करून टाकतात आणि टाकणार आहे, पण याचा कोणी विचार करते का? ज्या प्रपंचाला मी एवढं करून दिलं, मुलांच्यासाठी संपत्ती, त्यांच्यासाठी घरदार तयार केलं, शेतीवाडी कमावून ठेवली, बँक बॅलन्स केलं, आणि शेवटी माझी राख सुद्धा ते ठेवणार नाही, फेकून देणार. काय? ती राख कुठं उडू नये म्हणून ते सावडलं की त्यावर सारून घेतात आणि मग त्याच्यावर फुलं टाकतात की इथंच वास घेत राहायला पाहिजे, पुन्हा ते घरी यायला नको. एवढी सूक्ष्मदर्शी विचार असतात.
आणि विचारवंत माणसं विचार करतात आणि म्हणून अशी लोक जीवनात क्रांती करत असतात. अशाच लोकांच्या जीवनात क्रांती होते, लक्षात ठेवा. माणसाचं जीवन काही तेवढं मूल्यवान नाही, पण तुमचं कर्तृत्व मूल्यवान आहे. तुमच्या कर्तृत्वाची कीर्ती राहील. जीवनाची कोणतीही कीर्ती कर्तृत्व केल्यानंतर राहत असते. आणि म्हणून काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी पाहिलं पाहिजे. आणि जी माणसं काहीच पाहत नाही, पैशाला धरून चिटकून बसलेली आहेत, जे बाहेर पडले नाही घरादाराच्या, ती माणसं घरात राहून असूनही मेल्याप्रमाणे आहेत. त्यांचं मरण झाल्या जिवंत दिसतात पण मेल्याप्रमाणे. सहज समुद्रातला बेडूक चालला होता असा रस्त्यात, आणि आपल्या खंडाळ्याचा बेडूक विहिरीतला त्याला भेटला. राम राम झाली दोघांची. राम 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 राम. कुठे असता? आपल्या बेडकाने विचारलं त्या समुद्रातल्या बेडकाला, कुठे असता? तो म्हणाला मी समुद्रात असतो. तुम्ही? मी विहिरीत राहतो. विहिरीत? अहो एवढी मोठी विहीर आहे, तुम्ही पाहिलं तुमचे डोळे फिरतील, एवढी मोठी. तुमचं घर केवढं काय? ते समुद्राचा बेडूक म्हणाला माझं घर जे आहे ते तुम्ही पाहिल्यानंतरच कळेल केवढं आहे, त्याचं मोजमाप नाही सांगू शकत. तुमचं घर एका गुंठ्यात, 2 गुंठ्यात, 5 गुंठ्यात, जास्तच असेल तर एकरात, 4 एकरात असेल. तर सांगण्याचं तात्पर्य मला काय म्हणायचं, तो म्हणाला तुमचं घर आमच्या घरा एवढं आहे का, विहीर एवढं आहे का? तो एक लहाना बेडूक. तो म्हणाला तुमचं एवढं घर आहे का, माझ्या एवढं एवढं. तो म्हणाला तुला मी इच्छा असेल तर घर दाखवून देतो, मग तूच अनुमान कर केवढं आहे, आणि मी तुला काही पायी देत नाही, तू माझ्या पाठीवर बस. तो त्याच्या पाठीवर बसला आणि त्या समुद्राच्या बेडकाने समुद्राच्या काठापर्यंत नेलं त्याला. बघ म्हणलं माझं एवढं घर आहे. काय त्याचे तिथे डोळे फिरायला लागले. तो कधीही आपल्या घरातून बाहेर पडलेला नव्हता, पण दुसऱ्याची घरं किती मोठी असतात हे त्याला कल्पना नव्हती. तसे काही माणसं अशा प्रकारचे त्या विहिरीतल्या बेडकासारखे असतात. विहिरीतल्या बेडकासारखे त्याला वाटतं आपणच मोठे आहेत, आपणच जास्त पैशावाले आहेत. अरे जगात पडल्याशिवाय जग दिसत नसतं. आणि जगात पडल्यानंतर आपली कॅटेगरी, आपली मर्यादा कुठपर्यंत आहे हे कळत असतं. म्हणून माणसानं फिरलं पाहिजे. काय केलं पाहिजे? फिरलं पाहिजे, जग पाहिलं पाहिजे. नंतर माणसाला कळते की आपण कुठे आहोत.
आणि अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सांगत होतो उदाहरण, गडीवरती सावकाराचं घर होतं, एकुलता एक मुलगा होता, ऐश्वर्याची कमी नव्हती. त्याची दुसऱ्या सावकाराच्या मुलीबरोबर लग्न झालं, सर्व परिवार आनंदात, पैशाची कमी नाही, सुखसुविधा सर्व होत्या. काही दिवसानंतर सावकाराने सांगून ठेवलं, हे बघ, मी गेल्यानंतर मी जे काही वाटलेलं जे काही पैसा आहे तुला मागायची गरज नाही, कोणी आपोआप आणून दिलं तर घ्यायचं, नाही मागितलं तरी तुझ्यासाठी इतकं ठेवलेलं आहे करून. तो म्हणले ठीक आहे बाबा. आता तो एक दिवस असा सांगून गेला आणि एक दिवस असा सांगितलं इकडे माझ्याकडे एकांतात रात्रीच्या वेळी म्हणाला, आपण दोघंच आहोत, तुला मला सांगायचं आहे महत्वाची गोष्ट. काय, आपल्या घरामध्ये नाही का मी इतकं धन गाडून ठेवलेलं आहे, तुझ्या कितीतरी पिढ्या त्या धनावरती जगू शकतात, इतकं केलेलं आहे तुझ्यासाठी. हे सर्व जरी बर्बाद झालं तरी सुद्धा तुला काहीच कमी नाही, इतकं मी करून ठेवलेलं आहे. पण बोलता बोलता अचानकच जीव गेला, कुठे गाडून ठेवलं हे सांगायचंच राहिलं, हे राहिलं सांगायचं. जुने लोक असेच होते, कुठेतरी ठेवून द्यायचे, गडीत ठेवून द्यायचे, घरात ठेवून द्यायचे, परंतु ते सांगत नव्हते, म्हणजे सांगायला वेळच नव्हता. त्यांना माहित नव्हतं की आपण आता मरणार आहे म्हणून. मरण्याची कोणाला आठवण आहे का? सर्व गोष्टीच्या आठवणी आहे, पण सर्वात खतरनाक गोष्ट जी मृत्यू आहे त्याची कोणालाच आठवण नाही. मी मरणार आहे हे भान सुद्धा विसरलेले आहेत माणसं. अचानक मेला, पोराने त्याची क्रिया कर्म हळूहळू हळूहळू पोराच्या हाती सर्व व्यवहाराला बाप गेल्यानंतर मग लोकांना त्याची संपत्ती डोळ्यात सरू लागली. त्याच्यासारखे तरुण मित्र भेटले त्याला, अरे म्हणजे काय एवढा श्रीमंत आहे पण काही शोक करत नाही, काही दारू पित नाही, काय नाही पत्ते खेळत नाही, काही कुठे फिरायला जात नाही, पार्टीमध्ये येत नाही. मित्र दोस्त त्याला बोलू लागले. आणि आता या जीवनात या वयात जर मजा नाही करायची तर कधी मजा करायची? अरे आपलं आयुष्य नुसतं मजा करण्यासाठी नसतं, लक्षात ठेवा. आपलं आयुष्य फार मोलाचं आहे. आणि मग त्याला असे वाईट प्रकारची संगती लाभली, दुसंग लाभला, कुसंग ज्याला म्हणतो आपण. हळूहळू तो व्यसन करायला लागला, त्या ठिकाणी जे नाही ते करू लागला, सर्व प्रकारची व्यसनं त्याला लागली. आणि व्यसनं लागल्यानंतर हळूहळू सर्व संपत्ती खलास झाली. काही दिवसांनी हा एवढा मोठा व्यक्ती होता, सावकार होता, परंतु पोराला नशिबी भिकारी आली, भिकारी झाला.
शेकडो लोक ज्याच्या घरी अन्नावर जगायचे, मदत करायचे सर्व त्याला तो, पण आज त्याला भीक मागायची वेळ आली. बिडी वडायला पैसे राहिले नाही, कोणी बिड्या वडून फेकल्या ते दुटकं घ्यायचा प्यायचा. आणि परिस्थिती अशी झाल्यामुळे बायको सोडून गेली, त्याच्या परिवारात कोणीच राहिले नाही. हीच माणसाच्या आयुष्याची परीक्षा असते. जोपर्यंत जववरी चळनगा तववरी म्हणती माता, मानिती लहान थोर देह सुखाची या आचार. जोपर्यंत आपल्याजवळ पैसा आहे, धन द्रव्य आहे, तोपर्यंत राम राम करणाऱ्याचा दुष्काळ नाही. कुठं भेटले की राम राम. आणि ज्या दिवशी तुमचं मूल्य राहणार नाही, तुमच्याजवळ पैसा राहणार नाही, तुम्ही त्याला घासून गेले तरी राम राम करणार नाही. का तुम्हाला नमस्कार करत नव्हता, तुमच्या ऐश्वर्याला तो नमस्कार करत होता. माणसाला कोण नमस्कार करते? काहीतरी त्याच्याजवळ विशेष आहे, त्याला नमस्कार असतो. आणि शेवटी भिकारी झाला. त्याने दारूमध्ये घरचे लोखंडाचे तवे सुद्धा विकून टाकले, पोळपाट विकून टाकला, बेलणे विकून टाकले, बायकोही सोडून गेली, कोणीच राहिलं नाही. मग तुमच्या आमच्या सारख्या घरापुढे यायचा, मला थोडस द्या खायला. लोक म्हणायचे बाप एका काळी काय होतं, राजासारखं ऐश्वर होतं. आणि तोच माणूस आता भीक मागत नाही, तोच माणूस आता भीक मागत आहे. किती मोठं परिवर्तन झालं पहा. तरी त्याला तुकडा कोणी द्यायचा नाही, उपाशी राहायचा 2-2 4-4 दिवस, कोणी दिलं तर खायचा. आणि त्याचं जे घर होतं, मोठा वाडा, तोही पडला एक दिवस, जुना झाला पडला. आणि मग त्याच्या घरामध्ये एक पोतलं होतं, पोतं एका ठिकाणी थोडासा कोपरा राहिला होता, त्या कोपऱ्यात थोडंसं छत राहिलं होतं, त्याच्या खाली बसायचा पोतं टाकून आणि नुसता चिंता करत बसायचा, आणि मी काय होतो, काय झालो, काय होतं माझ्याजवळ, मी काय झालो. काही त्यानं बरबाद केलं, काही मित्रा दोस्तानं बरबाद केलं. अरे जोपर्यंत त्या मोहळाच्या पोळीमध्ये मध असतो तोपर्यंतच माश्या त्याला चिटकलेल्या असतात. त्यातला मध काढून घ्या, एकही माशी तिथे राहणार. हे संसाराचं गणित आहे. तुमच्याजवळ जोपर्यंत काही आहे माया मोह, तोपर्यंत तुम्हाला नातेवाईक, भाऊ बहन सर्व चिटकून जाते. आणि तुम्ही खलास झाले की तुमच्याजवळ कोणी येणार नाही. हा संसाराचा व्यवहार आहे. मग तो एके दिवस सहज बसला होता दिवसा सकाळी सकाळी विचार करू लागला, काय काय होतं माझ्याजवळ, काय झालं. पण बापाने एक गोष्ट सांगून ठेवली होती, अशी परिस्थिती आली तर तुझ्या घरातच गाडून ठेवलेलं आहे, 7 पिढ्या खातील तुला तुझ्या एवढं आहे.
त्यानेही प्रयोग करून पाहिला, इकडं खोद तिकडं खोद, पण त्याला काही सापडलं नाही. त्या गावात अचानक एक ज्योतिष सांगणारा आला आणि ज्योतिष सांगणारा आला, घरोघर जाऊन तो ज्योतिष सांगू लागला. प्रत्येकाच्या कुंडल्या पाहू लागला, प्रत्येकाचं भविष्य पाहू लागला आणि अचानक त्याला समोर गडीच्या पायऱ्या दिसल्या आणि तो गडीच्या पायऱ्या असा चढू लागला. शेजारी घर होतं, तो कशाला चालला वरी, सर्व दुनियाचा महाभिकारी बसलेला आहे वरी, आणि तिथं जाऊन तुला काय दान दक्षिणा मिळणार आहे. ज्योतिषी बिचारा चालला होता, तो मला दान दक्षिणा देणाऱ्याचे आतापर्यंत मी पुष्कळ भविष्य पाहिले, पण जो भिकारी आहे त्याचं काय नाही, त्याचं एकदा भविष्य पाहतो. तो सरळ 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 पायऱ्या चढला, वरी गेला, तो तिकून ओरडला. तो जो बसला होता तो भिकारी, भिकारी म्हणजे श्रीमंताचा भाऊ. तो म्हणला तू इकडे येऊच नकोस, मी महादरिद्र आहे, पापी आहे, माझ्या असे जर मला भोग आहे तर माझ्या भविष्यात काय चांगलं निघणार आहे. आणि बघ माझ्याजवळ एक पैसा सुद्धा नाही तुला देण्यासाठी, त्यासाठी तू बाबा इकडे येऊच नको, पायऱ्या उतर, कोणाच्या गावात पाहायचं ते पाय. हा म्हणला मला तुझी दक्षिणा नको, काही नको, पण पाहू दे एकदा तुझं भविष्य. आला जवळ, बसला त्याच्या पुढं, काय हात पाहिला, चेहरा पाहिला, काय पाहायचे ते. अरे बाप रे, म्हणजे काय माणूस आहे तू, तुझ्यासारखा भाग्यवान माणूस या गावात तूच आहेस. अहो ते म्हणाले कशाला माझी हसी मजाक करता उभे, मी वर्णन करून घेण्यासारखा सुद्धा आहे, काहीच नाही माझ्याजवळ. बापाचं सर्व कमाई मी खलास करून टाकली. आणि ज्यावेळी माणूस स्वतः कमावतो त्या कमाईची किंमत असते, आणि दुसऱ्याची कमाई खातो तर त्याची किंमत नसते त्याला. म्हणून बापाची कमाई केलेली पोरांना कुठे किंमत येते, उडवायला पाहतात. स्वतः ज्यावेळी तुम्ही कमवाल एका एका पैशाची किंमत मोजाल तुम्ही, असं अशी गोष्ट आहे. मग त्याला सांगितलं तुझ्या भाग्यात इतका आहे तर काय सांगू, कशाला माझ्या भाग्याची हसी मजा करतोस, कशाला थट्टा करतोस, नाही नाही खरं आहे. अरे बाबा तुझ्या घरामध्ये एवढा ऐश्वर आहे तुझ्या वडिलांनी ठेवलेलं, मला दिसायला लागलं. म्हणजे पूर्ण घर उकरून बसलो मी. घर त्यानं पूर्ण उकरलं होतं, पण जिथं बसत होता ते राहिलं होतं उकरायला. आणि ज्योतिष म्हणाला एक फूट भरच फक्त तुझ्या खाली, एक फुटवर खोदलं की फक्त टिकास फावडण टोपलं घेऊन. ते म्हणजे मी विकलं दारू पिऊन ते. आता मला माझ्या गावात कोणी सुद्धा देणार नाही, टिकास देणार नाही, काही देणार. आण म्हणाले कुठून ना कुठून तरी.
आणि आपलं ऐश्वर म्हणलं तर आपण त्याच्या टिकाची सहित पैसे देऊन टाकू, पण मला कोणी देणारच नाही. तुमच्याजवळ जोपर्यंत आहे तुम्हाला तोपर्यंत कोणी देतं, आणि ज्या दिवशी तुमच्याजवळ संपलं त्यावेळी तुम्हाला कोणी देणार नाही. आशा संपलेली असते देणाराची. आणि मग काय झालं, गेला तो खाली गेला, म्हणजे वा एका घंट्यासाठी द्या आम्हाला, मी तुम्हाला त्याचं भाडं देईन. अरे खायलाच नाही तर काय भाडं देशील, कशाला बोलतो बेकार, द्या मला वा कसं करू. आवडं टोपलं तर दिलं नाही, पण टीका दिली एका माणसाने, पण आणून दे, ते म्हणजे आणून दे. मग ते आणलं, ज्योतिष म्हणले खोद इथं. फुटभर खोदल्यानंतर हंडा लागला सोन्याचा, सोन्याच्या हंड्यात सोनं भरलेलं. कारण सर्व धातू झिजत असतात पण सोनं झिजत नसतं. कशातही तुम्ही गाडून ठेवा, सोन्याला माती सुद्धा खात नाही, कलर बदलेल त्याचा. पण तुम्ही लोखंड ठेवा, लोखंडाला गंज लागतो, पितळाला गंज लागतो, तांब्याला गंज लागतो, सोन्याला गंज लागत नाही म्हणून सोन्याला किंमत आहे. काय त्याला गंज लागत नाही म्हणून जगामध्ये सर्वात जास्त किंमत सोन्याची. आणि ज्याला गंज लागतो त्याच्या किमती कमी जास्त कमी जास्त होत राहतात. तर मला सांगायचं तात्पर्य एवढं आहे की त्यांनी खोदलं, काढलं, आणि मग तो म्हणाला, महाराज तुम्ही माझं भविष्य पाहिलं, माझ्या भाग्यात नव्हतं ते मिळून दिलं. आता तुम्हाला काही कमिशन असेल तर सांगा, किती कमिशन देऊ, याच्यातलं जेवढं निघलं तिथं किती पट तुम्हाला द्यायचं. तो म्हणाला, मी तसा ज्योतिषी नाही कोणाचं कमिशन खाणार, अरे मी ज्याचं धन त्याला दाखवून देणारा ज्योतिषी आहे. तशा प्रकारे जगामध्ये त्याचं त्याला मिळालं, असं ऐश्वर जमा झालं. त्याने गढी साफ करून गढीवरती राजमहाल बनवला. नंतर गेलेली बायको बी हात जोडून दरवाजा तुम्ही मला घ्या. त्यानं सांगितले, जे सोडून गेले आता ते पुन्हा मी हात घेणार नाही. जे सोडून गेले तुम्ही गेले, तुम्ही जा आता जिथं जायचं असेल. दुसरं लग्न केलं, दुसरी बायको केली, तिलाही पोरं मुलं बाळ झाले, सर्व झालं. गेलेलं आयुष्य तुमच्या भाग्यात जर असेल तर ती कुठेही जाणार नाही. माऊली म्हणतात, भाग्याचे नि भडसे उद्यमाचे निमिषे, संपत्ती जाता पैसे गर्दी. तुमच्या भाग्यात असेल ना, कोणत्या रस्त्यानं कोणत्या मार्गानं तुम्हाला मिळेल हे सांगता येत नाही. लक्षात ठेवा, मिळेल तुमच्या भाग्यात असेल, नसेल तर मात्र अवघड आहे.
मग मला हे सांगायचं होतं, त्याचं गेलेलं ऐश्वर सर्व परत आलं. ऐश्वर काही कुठून आलं नाही, त्याच्या घरातच गाडलेलं होतं. सोनं त्याच्या घरात गाडलेलं होतं, लक्षात ठेवा. तसं सर्व आपल्या जीवनामध्ये सुविचार हे सोनं आहे. काय? चांगले विचार हे सोनं आहे, परमार्थ हे सोनं आहे. आणि ते दसऱ्याच्या दिवशी लुटतात नाही तुम्ही सोनं. अरे आम्ही तुम्हाला यात्रेला सोनं लुटवण्यासाठी नेतो, त्यासाठी हे विचाराचं सोनं तुम्हाला लुटता आलं पाहिजे. त्याच्यासाठी असं. आणि नुसते विचारच मिळतात का? तुम्ही गंगा स्नान केलं तुम्हाला पुण्य मिळेल, गंगेची आरती केली पुण्य मिळेल, सत्पुरुषाच्या सानिध्यात राहण्याचा त्या ठिकाणी जो आनंद आहे त्याला तुम्हाला मोक्ष मिळेल. परंतु हा सन्मार्ग लक्षात येत नाही. एखाद्याला काय म्हटलं का हो चला नाही यावर्षी, अरे बापरे आला असतो पण गल्लीत लग्न आहे. आणि एखाद्या वेळी ते यायच्या अगोदर तू गल्लीत नाही राहिला तर कोण जाईल लग्नाला? पळवाटा माणसाजवळ चांगल्या कार्यामध्येच पळवाटा आहे, वाईट कामामध्ये कोणीही पळवाटा काढत नाही. आणि म्हणून अशा प्रकारची परिस्थिती आहे. आता मला काय बोलता येऊन नाही राहिलं. आता भाऊच्या घरी आलो आहे काय.